कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
1978 पासून सुवर्ण व्यवसायात असलेल्या दहिवाळ सराफ खरवंडीकर यांना नाशिक येथे महाराष्ट्र उद्योग भूषण पुरस्कारानं गौरवलं गेलंय. Resell.in प्रस्तुत पुरस्कार प्रदान सोहळ्यामध्ये दहिवाळ सराफचे संचालक सचिन दहिवाळ यांना सिने अभिनेत्री किशोरी शहाणे यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान केला गेला. Resell.inच्या वतीनं औद्योगिक आणि विविध व्यवसाय क्षेत्रातील व्यक्तींना प्रोत्साहन देण्यासाठी दरवर्षी पुरस्कार दिले जातात. दहिवाळ सराफ खरवंडीकर यांनी सराफ व्यवसायात मोठं यश मिळवलं असून ग्राहकांमध्ये मोठा विश्वास संपादन केलाय. ग्राहकांसाठी विविध योजना राबवून त्यांना सेवा देण्याचं काम ते करतायत. त्यांच्या सराफी व्यवसाय क्षेत्रातील उत्कृष्ट कामगिरीची दखल घेऊन त्यांना महाराष्ट्र उद्योग भूषण पुरस्कारानं सन्मानित केलं गेलंय. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल दहिवाळ परिवाराचं सर्वत्र अभिनंदन होत आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.